नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महिलांसाठी पेन्शनचे नवीन नियम जारी, मुलींना वडिलांच्या पेन्शनवर हक्क बजावता येणार. पाच सविस्तर बातम्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आणि लिंग समानतेला पाठिंबा देण्यासाठी सरकारकडून अनेक नवीन उपक्रम हाती घेतले जातात. यामध्ये घटस्फोटित मुली आणि निपुत्रिक विधवांसाठी कुटुंब पेन्शनच्या नियमामध्ये सुधारणा करण्याचा समावेश असतो. याच पार्श्वभूमीवर सरकारने पेन्शन नियम आधीच सोपे केले, विशेषतः विधवा महिला आणि घटस्फोटित महिलांसाठी बनवण्यात आलेले आहे. नव्या पेन्शन नियमामुळे महिला कोणत्याही कायदेशीर अडचणीशिवाय कौटुंबिक पेन्शनवर दावा करू शकतील. महिलांना दीर्घ लढाई लढावी लागली. घटस्फोटित आणि विभक्त झालेल्या महिलांना त्यांच्या मृत पालकांचे कौटुंबिक पेन्शन मिळवण्यासाठी दीर्घ कायदेशीर लढा द्यावा लागला. पण आता सरकारने कुटुंब पेन्शनचे नियम बदलले आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी याबद्दल माहिती दिली. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि पेन्शनशी संबंधित अनावश्यक कायदेशीर अडचणी दूर करण्यासाठी सरकारने नवीन पेन्शन सुधारणांची घोषणा केली आहे. आता घटस्फोटित किंवा विभक्त झालेल्या महिलांना दिवंगत वडिलांच्या पेन्शनवर थेट दावा करणे शक्य होईल आणि यासाठी महिलांना कोणत्याही कायदेशीर निर्णयाची वाट पाहावी लागणार नाही. या व्यतिरिक्त महिला पेन्शनधारकांनी घटस्फोटासाठी अर्ज असेल तर त्या त्यांच्या पतीऐवजी मुलांना कुटुंब पेन्शनसाठी नामांकित करू शकतात. पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.